नमस्कार, मी कविता. एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. तर बघूया आजची विशेष बातमी. येणाऱ्या सप्टेंबर महिन्यात विधानसभा निवडणूक लागण्याची शक्यता आहे. त्यानिमित्ताने एक विशेष वृत्तांत. गेली सत्तावीस सप्टेंबर दोन हजार एकोणवीसला निवडणुकांची घोषणा झाल्या आणि एकवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणवीस महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पार पडली. त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकांची आचारसंहिता सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लागेल आणि ऑक्टोबर महिन्यात निवडणुका पार पडतील असं बोललं जाते. सध्या जून महिना संपत आला आहे. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर हे तीन महिने विधानसभेच्या निवडणुकांसाठी राहिले. आता तीन महिन्यात काय काय होणार आहे तर अगदी कमी कालावधीसाठी मंत्रिमंडळ विस्तार असेल. निवडणुकांच्या पूर्वी मांडला जाणारा अर्थसंकल्प असेल, विधान परिषदेच्या निवडणुका अशा अनेक गोष्टी महायुतीसाठी सध्या अडचणीच्या ठरणार आहे असे चित्र दिसते. निवडणुकांसाठी असणाऱ्या फक्त तीन महिन्यांचा काळ आणि मानसिकतेत गेलेली महायुती अशातचही आव्हान भाजपा, अजित पवार आणि शिंदे गटाला कशा प्रकारे परा पराभवाच्या छायेत घेऊन जाणारी ठरू शकतात, घेऊयात याच वेळी होतात. नमस्कार, मी कविता आणि बघताय बोलू. महायुतीला सगळ्यात अडचणीची ठरणारी पहिली गोष्ट आहे म्हणजे विधान परिषदेची आगामी निवडणुका. विधान परिषदेच्या विधानसभेच्या आमदारांनी निवडून देण्याच्या कोट्यातून असणाऱ्या अकरा जागांसाठी निवडणुका लागेल. पंचवीस जून ते दोन जुलैपर्यंत या अकरा जागांसाठी अर्ज भरायचे आहेत. सध्या विधानसभेचे संख्याबळ पाहिलं तर पाहिलं तर ते दोनशे चौऱ्याहत्तर आमदारांच्या काही आमदारांचे निधन झाले तर काही आमदारांच्या जागा या रिक्त झाल्या आहेत. आता निवड निवडून येण्यासाठी तेवीस मतांचा कोटा असल्याचा विधान परिषदेसाठी सांगण्यात आले असावी. या अकरा जागांपैकी नऊ जागा महायुतीच्या वाट्याला येत आहेत तर दोन जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार बसू शकतील.
समजा अधिकचा उमेदवार महाविकास आघाडीने दिला तर निवडणुका लागतील आणि महाविकास आघाडी आघाडीने उमेदवार दिला नाही तरीसुद्धा या नऊ जागांसाठी महायुतीत मात्र नाराजी नाट्य दिसू रंग दिसू शकतो. त्याचे प्रमुख कारण आहे ते म्हणजे या नऊ जागांवर नेमकी कोणाला उमेदवारी द्यायची. सध्याच्या संख्याबळ पाहिलं तर भाजपाचे शिंदे आणि अजित पवार प्रत्येकी दोन जागांवर उमेदवार आणू शकतील, तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसकडे एक जागा निवडून आणण्याचा संख्याबळ ठाकरे आणि शरद पवारमुळे एका जागा निवडून आणू शकतात. आता मुद्दा हा आहे तो म्हणजे भाजपा नेमकी कोणाला संधी देणार, अजित पवार कोणाला संधी देणार आणि एकनाथ शिंदे कोणत्या उमेदवाराला विधान परिषदेवर संधी देणार. हाच कारण निवृत्त होणारे आमदारांमध्ये महादेव जानकर यांसारख्या नेत्यांचा समावेश आहे. अशावेळी जर जानकरांना टाळ लागेल तर ओबीसी समाजाचा रोष भाजपाला सहन करावा लागू शकतो. दुसरीकडे तीन पक्ष एकत्रित झाले, भाजपाच्या अनेक आमदारांचा विधानसभेचा मार्ग कठीण झाला आहे. अशावेळी नेमकं कोणाला द्यायचा हा प्रश्न असणार आहे. आगामी निवडणुकीत फायदा व्हावा हा निकष लावायचा, सत्ता जाईल या भीतीने विश्वास हा निकष लावायचा. या भीतीमध्ये भाजपाच्या नेतृत्वात थोडक्यात सागर बंगल्यावर लोकसभा निवडणुकीपूर्वी दिलेला शब्द पाळण्यासोबतच पक्षवाढीसाठी नवे डावपेच आखणे आणि सगळे उमेदवार पाच जागांमध्ये बसवणे हे भाजपासाठी प्रचंड अडचणीचा ठरणार आहे. त्यातूनच मग नाराजीचा सूर उमटू शकतो. दुसरीकडे अजित पवार गटात सुद्धा परिस्थिती चांगली आहे असं म्हणता येत नाही. राज्यसभेवर कुटुंबातल्या व्यक्तीचा समावेश केला, राष्ट्रवादीचा अंतर्गत वर्तुळात नाराजी असल्याच्या बातम्या आल्या. भुजबळांसारख्या नेत्याला विधानसभेच्या मैदानात उतरवलं जातं की विधान परिषदेत दिली जाते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. थोडक्यात काय तर अजित पवार जी काही नावं विधान परिषदेसाठी पाठवतील त्यामुळे राष्ट्रवादीच्या गटाचं समाधान होईल असं म्हणता येत नाही. एकनाथ शिंदेंच्या बाबतीत सुद्धा विधान परिषद डोकेदुखी ठरणार आहे, कारण भाजपाच्या दबावामुळे शिंदेंनी आपल्या खासदारांची तिकिटे कापली होती.
भावना गवळी, हेमंत पाटील, कृपाल तुमाने अशा माजी खासदारांचे पुनर्वसन करण्यासोबतच पराभूत झालेल्या खासदारांना बळ देणं हे सुद्धा शिंदेंना गरजेचं ठरणार असावे. एकनाथ शिंदे कोणत्या नावांना विधान परिषदेसाठी निवडतात हे महत्त्वाचे. थोडक्यात विधान परिषदेच्या निवडणुका महायुतीसाठी प्रचंड अडचणीच्या ठरू शकतात. महायुतीसाठी अडचणीची ठरणारी दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे मंत्रिमंडळ विस्तार. मंत्रिमंडळ विस्तार हा अजूनही झालेला नाही. अखेरच दोन महिने राहिले, अशा वेळी किमान दोन महिन्यात मंत्रिमंडळात स्थान मिळवून आपली विधानसभेची जागा भक्कम करण्याकडे आमदारांचा कल असणार आहे. साहजिकच इच्छुकांची गर्दी होणार आहे. लोकसभेतल्या भाजपाच्या पराभवाचे एक कारण म्हणजे सत्तेमध्ये पुरेसा वाटा न मिळे, सत्तेत पुरेसा वाटा नसल्याने लोकांची काम करता येत नाहीत अशी भावना भाजप आमदारांमध्ये बळावलेली असावी. भाजपा आपल्याकडे अधिक अधिक मंत्रिपद ठेवण्याकडे भर देत आहेत, पण त्याचवेळी लोकसभेतल्या पराभवांचा अंदाज घेऊन एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा भाजपावर त्रिमंत्रिमंडळा पदासाठी दबाव वाढत होताना दिसून येऊ शकतो. आता मंत्रिमंडळ विस्तारात सगळ्यात मोठा निकष राहणार आहे तो म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये त्या त्या आमदारांनी दिली लीड महायुतीच्या फायद्यापेक्षा आपल्याला पक्षाच्या फायद्याचे फायद्याचे गणित ठरवताना दिसते. साहजिकच अशा वेळी तिन्ही पक्षामध्ये पुन्हा खटके उडतील, जसं की दत्तात्रय भरणेंना मंत्रिपद दिलं तर हर्षवर्धन पाटलांची नाराजी पडेल. थोडक्यात महायुतीसाठी हा मंत्रिमंडळ विस्तार कठीण असणार आहे. रोखून धरले असे म्हटले जाते. निलेश लंके यांनी अजित पवारांसोबत जाऊन हवा तो निधी मिळवला आणि पवार गटाकडून उमेदवारी घेतली, ती वस्तुस्थिती असावी. अजित पवारांनी आपल्या आमदारांना निधी दिला तरी सुद्धा हे आमदार अजित पवारांकडून लढतील आणि माघारी जाणार नाही असं म्हणता येत नाही.
आवश्यक तो निधी निधी मिळाल्यानंतर हे आमदार पवार गटाकडून शकता असं वक्तव्य जयंत पाटलांनी केलं. शरद पवारांनी सुद्धा सगळ्याच आमदारांना नो एंट्री नाहीये असं वक्तव्य केलं. त्यामुळे भाजप आणि शिंदे अजित पवार गटात असणारे आणि माघारी फिरू शकणारे आमदारांना निधी देण्याच्या विरोधात असतील. अजित पवार मात्र हे आमदार सोबत राहण्यासाठी निधी देतात दिसू शकतात. थोडक्यात निधी वाटप आणि बजेटमध्ये सुद्धा तिन्ही पक्षात गोंधळाचे वातावरण निर्माण होऊ शकतो. विशेषतः भाजपाने अजित पवार, भाजप आणि शिंदेंची शिवसेना अशी फूट या बजेटमध्ये समोर येऊ शकते. महायुतीसाठी अडचणींनी ठरणारी चौथी गोष्ट आहे ती म्हणजे जागा वाटप. जागा वाटप समाधानकारक जागा मिळण्या मिळाल्या नाही तर तिन्ही पक्षांना स्वतंत्र निवडणूक लढावी लागेल, अशा प्रकारचं वक्तव्य अमोल मिटकरींनी केलं. आता त्यांच्या वक्तव्याला नितेश राणे, प्रवीण दरेकर यांनी फटकारले पाहायला मिळते. लोकसभा झाल्या, जागा वाटपाची चर्चा चालू झाली. शिंदे गटातून रामदास कदम यांनी भाजपाला धारेवर धरलं तर अजित पवार गटातून अमोल मिटकरींसारख्या नेत्यांनी भाजपावर टीकास्त्र सुरू केले. भाजपाने लोकसभेत मित्रपक्षांना आवश्यक त्या जागा दिल्या नाहीत, याशिवाय शिंदेंनी आपले उमेदवार बदलावे यासाठी सर्व्हेचा आधार देऊन दबाव सुद्धा टाकला. भाजपाच्या हस्तक्षेपाचा तोटा एक ना चेन्नईंना सहन करावा लागला. शिंदे यांच्या गटातले नेते म्हणतात, आता मात्र एकनाथ शिंदे असोत वा अजित पवार हे भाजपाचं ऐकून घेण्याचं मनस्थितीत नसतील. निवडणुकीनंतर ज्या पक्षाचे अधिकाधिक आमदार त्यांची सत्ता हे ओळखूनच तिन्ही पक्ष विधानसभेला सामोरे जाते. उदाहरणार्थ एकनाथ शिंदेंनी किमान शंभर जागा लढल्या आणि पन्नासच्या वरती जागा निवडून आल्या, तो रस्ते मुख्यमंत्री पदावर ती पुन्हा एकदा दावा करू शकतील आणि कायम राहू शकतील. अजित पवारांना मुख्यमंत्री पदावर क्लेम करायचा असेल तर शिंदेपेक्षा अधिक जागा निवडून आणणे गरजेचे ठरेल. तर सत्ताधारी होण्यासाठी भाजपाला शंभरपेक्षा अधिक आमदार निवडून आणा हे प्रमुख आव्हान असणार आहे.
अशा वेळी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांमध्ये आवश्यक त्या जागा घेण्यावरती तिन्ही पक्षांचा जोर असणार आहे आणि हीच गोष्ट महायुतीसाठी प्रचंड अडचणीची ठरू शकते. या नाराजीचा फायदा घेऊन शरद पवार, उद्धव ठाकरे नाराज लोकांना आपल्याकडे वळवून शकतात. थोडक्यात जागा वाटप लवकर न होणं, उमेदवार निश्चित न होणं ही गोष्ट महायुतीचा पराभव निवडणुकीपूर्वीच होण्यासाठी महत्त्वाचं कारण ठरू शकते. अशाच नवनवीन आणि राजकीय चर्चा बघण्याकरिता आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.